नमस्कार मंडळी, Marathi tips and tricks या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आपल्या चॅनेलवरती किचन टिप्स, हेल्थ टिप्स पाहायला मिळतील. आता किचन टिप्समध्ये आज आपण पुरणपोळी बनवत असताना उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या अशा काही टिप्स पाहणार आहे. प्रत्येक गृहिणी स्वयंपाक बनवत असताना त्यातील बारकावे शिकत असते आणि या ज्या काही टिप्स आहेत त्या अनुभवातून आलेल्या टिप्स आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कोणताही सण असू द्या किंवा शुभ कार्य असेल त्यावेळी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असतो. तर पुरणपोळी बनवत असताना हरभऱ्याची डाळ जर शिजवायची असेल तर 2 तास अगोदर हरभऱ्याची डाळ भिजवून घ्यावी आणि नंतर जर शिजवली तर हरभऱ्याची डाळ छान शिजते आणि बनवलेलं पुरण पण छान बनते. मैत्रिणींनो, पुरणपोळीसाठी जर पुरण बनवत असताना सुंठ पावडर, वेलची पूड आपण घालतो, त्यासोबतच बडीशेपची पूड करून घालावी, म्हणजे त्यामुळे स्वादही छान लागतो आणि पुरणपोळी पचायला हलकी होते. पुरणासाठी डाळ शिजवत असताना 2 चमचे तेल घाला, म्हणजे डाळ जी आहे ती कुकरमधून किंवा पातेल्यामधून उतू येत नाही, डाळ छान शिजते. पुरणासाठी डाळ शिजवत असताना हळद पावडर जरा जर टाकली की पुरणाला रंग छान येतो आणि स्वाद जो आहे तोही छान लागतो. मैत्रिणींनो, सुरुवातीला जर पुरणपोळी जर तुम्ही बनवायला शिकत असाल तर काय करायचं आहे, अर्धा किलो डाळीसाठी पाव किलोच गूळ वापरायचा आहे. गुळाचं प्रमाण कसं आहे, अर्धा किलोसाठी अर्धा किलो बऱ्याच ठिकाणी वापरलं जातं, पण सुरुवातीला एवढं जर गुळाचं प्रमाण असेल तर पुरणपोळ्या लाटता येत नाहीत. त्यासाठी अर्धा किलोसाठी पाव किलोच गूळ वापरा आणि बनवलेल्या पोळ्या ज्या आहेत ते छान जमतील आणि तुम्हाला जसजशा पोळ्या जमतील तसं अर्धा किलोसाठी अर्धा किलो गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. डाळ आणि गूळ एकत्रित केल्यानंतर पूर्णपणे शिजवून आपण घेतो, त्यावेळी ते पूर्ण जे पुरण आहे ते कोरडं करून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळ्या छान लाटता येतात. त्यामध्ये पाणी जर असेल तर ओलसरपणामुळे पुरणपोळ्या फाटतात, त्यामुळे जे पुरण आहे ते पूर्णपणे कोरडं करायचं आणि नंतरच त्याचं पुरण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. पुरणासाठी आपण कणिक जे आहे त्यासाठी गव्हाचं पीठ ज्यावेळी भिजवून घेतो ना, त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मैदा वापरतात, परंतु गव्हाच्या पिठामध्ये जर मैदा मिक्स केला तर बनवलेल्या पुरणपोळ्या वातड होतात. त्यामुळे शक्यतो पुरणपोळ्या बनवत असताना गव्हाच्या पिठाच्याच बनवायच्या, म्हणजे छान संपेपर्यंत मऊसूत राहतात. मैत्रिणींनो, पुरणपोळी बनवताना उपयोगी पडणाऱ्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi tips आणि ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.